शिवसेना उबाठा गटाचे नवनियुक्त जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर यांना दिनांक नऊ मे दोन हजार चोवीस रोजी पोलीस विभागाकडून तडीपारीची नोटीस निघाल्याने राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर ही तडीपारीची नोटीस निघाल्याने नाशिकमध्ये चांगल्याच चर्चा रंगू लागल्या आहेत. सुधाकर बडगुजर यांना नाशिक पोलीस आयुक्तांच्या वतीने अंबड पोलीस ठाण्याचे अधिकारी त्यांच्या निवासस्थानी नोटीस बजावण्यासाठी गेले असता त्यांनी ही नोटीस स्वीकारली नाही. त्यांनी सांगितले की वरिष्ठांच्या चर्चेनंतर ही नोटीस स्वीकारेल. सुधाकर बडगुजर यांच्यावर मुंबई बॉम्बस्फोटातील आरोपी सलीम कुत्ता यांच्याशी असलेले संबंध तसेच वेगवेगळ्या स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. सुधाकर बडगुजर यांना पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी जी नोटीस बजावली आहे ती त्यांच्यावर असलेल्या निवडणुकीसंदर्भातील गुन्ह्यांच्या संदर्भात आहे. दोन हजार चौदा मधील निवडणुकीत त्यांच्यावर दाखल असलेल्या गुन्ह्यात त्यांना शिक्षा झाली होती. यापूर्वी महानगरपालिकेच्या निवडणुकीदरम्यान त्यांनी एका नगरसेविकेचे अपहरण केल्याचा गुन्हा देखील त्यांच्यावर दाखल होता. म्हणून या तडीपारीची नोटीस नंतर सुधाकर बडगुजर यांची काय भूमिका घेतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. Lokshastra News साठी विशेष प्रतिनिधी, नाशिक.